महाराष्ट्राच्या शिक्षण विभागाच्या कार्यपद्धतीत प्रचंड मोठा बदल करण्याची गरज आहे. खरं तर शिक्षणाचा बाजार अक्षरशः सुरू आहे आणि या संदर्भातच आम्ही गेल्या काही महिन्यापासून आवाज उठवला तो म्हणजे बोगस अकॅडमीच्या विरोधात. याची गंभीर दखल राज्याचे शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी घेतली, त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली. कराड विद्यानगर परिसरामध्ये असलेल्या बोगस अकॅडमीच्या संदर्भात खरं तर शिक्षण विभागानं सुद्धा परिपत्रक काढून प्राथमिक आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना परिपत्रक जारी केलं 80% उपस्थितीचं आणि यानंतर खऱ्या अर्थानं शिक्षण विभागानं सुद्धा ही कारवाई सातारा जिल्ह्यामध्ये सुरू केली. आजचा विषय आहे तो म्हणजे शिक्षणाचं बाजारीकरण जे सुरू आहे या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परवा झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीत हा विषय उपस्थित केला. खऱ्या अर्थानं लातूर असेल, कराड असेल, बारामती असेल, याचबरोबर नागपूर या ठिकाणचा विषय या कॅबिनेट मंत्रिमंडळात या ठिकाणी चर्चेला गेला. महत्त्वाचं म्हणजे शिक्षणाचं चाललेलं बाजारीकरण म्हणजेच जे अकॅडमी आहेत, बोगस अकॅडमी आहेत, ज्यांचं कुठंही रजिस्ट्रेशन नाही, कोणताही GST देत नाहीत, याचबरोबर विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, कोणतंही इन्फ्रास्ट्रक्चर नाही, अशा अकॅडमीच्या विरोधातली ही आमची लढाई सुरू आहे. खरं तर सातारा जिल्ह्याचा जर विचार करता तर या ठिकाणी जवळजवळ 500पेक्षा जास्त अकॅडमी सातारा जिल्ह्यामध्ये त्या कार्यरत आहेत आणि यामध्ये फक्त आणि फक्त जवळजवळ 25 ते 30 अकॅडमी म्हणजे ज्यांनी कॉलेजचं रीतसर परवानगी घेतलेली अशा 25 ते 30 फक्त अकॅडमी सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. आमची लढाई ही सर्व अकॅडमीच्या विरोधात नाही, ही लढाई बोगस म्हणजेच कोणतंही इन्फ्रास्ट्रक्चर नसताना जे शिक्षक आहेत त्यांचं कोणतंही उच्च शिक्षित नसताना, संबंधित त्यांची शिकवण्यासुद्धा पात्रता नसताना हे जे लाखो रुपये पालकांच्याकडून उकळले जात आहेत, हे चुकीच्या पद्धतीनं उकळले जातात, ह्याच्या विरोधात ही लढाई आहे. खरं तर शिक्षणात चाललेलं बाजारीकरण रोखण्यासाठी प्रमुख जबाबदारी आहे ती म्हणजेच माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांची. शाळेमध्ये जर दर्जेदार शिक्षण दिलं तर कोणीही अकॅडमी किंवा क्लासेस लावणार नाही आणि या संदर्भातच सध्या सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, याचबरोबर शिक्षणाधिकारी आणि विशेषतः कौतुक करावं लागेल ते म्हणजे कराडच्या शिक्षणाधिकाऱ्यांचं. खरं तर कराडचे शिक्षणाधिकारी मोरे यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं कराड तालुक्यातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्यावर चांगला चाप बसवलेला आहे. खरं तर याची गंभीर दखल राज्यांना घेतली आणि मुख्यमंत्र्यांनी आणि खरं तर शिक्षण मंत्र्यांनी घेतली आणि ही गंभीर दखल घेत एक आता महाराष्ट्र राज्य शासन एक टास्क प्लॅन तयार करत आहे खरं तर या बोगस शिक्षण संस्थांच्या विरोधात, म्हणजेच बोगस अकॅडमीच्या विरोधात. आणि हा काही दिवसामध्ये या ठिकाणी हा निर्णय हा शिक्षण मंत्री जाहीर करणार आहेत. खरं तर शिक्षण मंत्र्यांनी दुसरा महत्त्वाचा निर्णय घेतला पाहिजे, तो म्हणजेच MPSCचा जो अकॅडमी जे चालवतात विशेषतः तो स्कॅम खूप मोठा आहे. MPSC होण्यासाठी मोठी मोठी प्रलोभने दाखवली जातात. त्यानंतर खरं तर त्यांची सक्सेसची किती पर्सेंटेज आहे हे अजूनही कुणालाही माहिती नाही. मात्र सामान्य शेतकरी, कष्टकरी किंवा अशिक्षित पालक मुलगा सांगतो म्हणून त्या MPSCच्या क्लासला टाकला जातो आणि त्याच्यानंतर त्याची होणारी आर्थिक पिळवणूक म्हणजेच मेस तिथंच लावायची, राहायचं तिथंच आणि स्टडी रूमसुद्धा त्याचे खर्च वेगळा, म्हणजे लाखो रुपये वर्षाला या ठिकाणी ते खर्च करून नक्की किती सक्सेस आहे यात हा सुद्धा भाग महत्त्वाचा आहे. कारण सातारा जिल्ह्याचा विचार करता MPSC class चालवणारे जवळजवळ 100 ते 150 क्लास कमीत कमी असतील, अकॅडमीज असतील. यावर सुद्धा शासनाचं नियंत्रण आलं पाहिजे. अकॅडमीच्या विरोधात आम्ही नाही. अकॅडमी खरं तर चांगल्या दर्जेदार इन्फ्रास्ट्रक्चर असलेल्या, चांगले शिक्षण असलेल्या चालल्या पाहिजेत, याबद्दल कुणाचं दुमत नाही. मात्र त्याला असणारं इन्फ्रास्ट्रक्चर, त्याला असलेले दर्जा, त्याला असलेले क्वालिटी याचा विचार होणं गरजेचं आहे. खरं तर शासनानं यावर निर्बंध आणण्यापेक्षा पालकांनी शहाणं होऊन आपल्या पाल्यांना योग्य तो मार्ग दाखवला पाहिजे. आणि महत्त्वाची जबाबदारी ती शाळा आणि महाविद्यालयांची खूप मोठी आहे. आपल्याच जर महाविद्यालयाच्या जर शिक्षकांनी चांगलं शिक्षण दिलं तर कुठलाही पालकसुद्धा खाजगी अकॅडमीकडे वळणार नाही. मात्र लातूर पॅटर्नचा भयानक परिस्थिती जर तुम्ही 2 दिवसापासून बघताय, या लातूर पॅटर्नमुळं अक्षरशः देशदोडे लागले अनेक पालक. यावरून तरी सातारा जिल्ह्यातील पालकांनी शहाणं व्हावं आणि आपल्या पालकांना, आपल्या पाल्यांना खरं तर चांगल्या पद्धतीनं शाळा, कॉलेज, महाविद्यालय असतील याकडे शिक्षणाचा होरा कटाक्षानं पाळावा. महत्त्वाचं म्हणजे ही खरं तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती, कारण या शिक्षणाचा चाललेला बाजार जर बंद करायचा असेल तर आपण आपल्या स्वतःपासूनच सुरुवात केली पाहिजे, तरच हा बाजार कमी होईल. आणि कराड विद्यानगर परिसरातील बोगस अकॅडमीच्या विरोधात आमची चाललेली ही चळवळ ही अशीच कायमस्वरूपी राहील. जोपर्यंत शिक्षणाचा बाजार इथून उठला जात नाही तोपर्यंत आमची ही लढाई कायम राहील. पाहत रहा Yashwant Nagri News.